जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपणास प्राचार्य अशोक राणा यांनी लिहिलेला आरोपींच्या पिंजऱ्यात छत्रपती संभाजी हा ब्लॉग वाचून दाखवणार आहे, तरी लक्ष देऊन ऐका. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचे एकंदर आयुष्यच नानाविध चढ उतारांनी भरलेले आहे. वयाच्या दुसऱ्या वर्षापासूनच मातृप्रेमाला पारखे झालेल्या शंभूराजांच्या वाट्याला वयाच्या 9व्या वर्षी औरंगजेबांची कैद आली, तर 19व्या वर्षी पुन्हा त्यांच्या कैदेत जाण्याचा धोका निर्माण झाला होता. शिवरायांच्या मार्गदर्शनाने ते त्यातून सही सलामत सुटले देखील, पण त्यांच्या अकाली अंतानंतर मार्गदर्शन करणारे कुणीही नव्हते. त्यातून राज्याभिषेकाच्या वेळी त्यांना झालेला युवराज्याभिषेक हा मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो व बाळाजी आवजी इत्यादींच्या डोळ्यात सलत होता. हा सल शंभूराजांविषयी विपरीत अपसमज पसरविण्यास कारणीभूत ठरला. त्यातून अनेक आरोपांना जन्म मिळाला. संभाजी चरित्रांवर संशयाचे काळे कुट्ट ढग जमले. ते दूर करण्याचा प्रयत्न ज्या ज्या इतिहास संशोधकांनी केला त्यांचा मागोवा घेत आपण इथवर आले आहोत. तरीही एक अतिशय महत्त्वाचा आरोप शिल्लकच आहे, तो म्हणजे त्यांच्या आयुष्याचा शेवट करणारी संगमेश्वराजवळील कैद व त्यावेळी ते कोणत्या स्थितीत होते. संगमेश्वराला संभाजी महाराजांना मोगली सैन्याने ताब्यात घेतले तेव्हा ते काय करीत होते याविषयी बखरकांनी फारच विकृत व बेजबाबदारपणे परिसीमा गाठणारी माहिती दिली आहे. जयसिंगराव म्हणतात, कोणी संभाजी महाराजांना कब्जीच्या नादाने बेहोश बनवले आहे, तर कोणी त्यांना रेडे मारून त्यांच्या रक्तात धोत्रे भिजवून पाणी सिंचून अनुष्ठानास बसविले आहे, तर कोणी त्यांना दारूच्या कैफात दंग केले आहे. मनुचे आणि आर्म या दोघांनी तर कल्पिताची कमालच केली आहे. ते म्हणतात, कवी कलशाच्या सांगण्यावरून संभाजी राजा कोण एक सुस्वरूप नववधूला तिच्या मिरवणुकीतून पळवून नेत असताना मोगलांच्या लष्करी तुकडीने हल्ला करून त्यास पकडले. प्रत्येकाने संभाजीराजांच्या कैदेचा वृत्तांत जेवढा मनोरंजक करता येईल तेवढा केला आहे. विशेष म्हणजे या अनुष्ठानाच्या भाकड कथेवर विश्वास ठेवून प्राचार्य वसंत कानेटकरांनी या अनुष्ठानातच अडकल्यामुळे राजांचा घात झाला असा निष्कर्ष काढला आहे. पण वस्तुस्थिती तशी दिसत नाही. मुकर्रब खान कोल्हापूरहून चालून येत आहे ही खबरच मूळ संभाजी महाराजांना मिळू शकली नाही आणि जेव्हा ती मिळाली तेव्हा खान संगमेश्वराच्या परिसरात येऊन पोहोचला होता. तो किती अवघड मार्गाने चाल करून आला होता हे सांगताना साकी मुस्तेद खान लिहितो, तो शूरखान कोल्हापूरहून निघाला.
वाटा अतिशय अवघड होत्या, दऱ्याही तशाच होत्या. इतक्या भयंकर व संकटपूर्ण वाटा जग फिरलेल्या प्रवाशांना कुठेच दिसल्या नाहीत. मग मुकर्रब खानाने प्राणार्पणाचा निर्धार केला. स्वाभिमानी अशा निवडक सेवकांना घेऊन तो एल्गार केला. पण संगमेश्वरी संभाजी महाराजांच्या जवळ केवळ 400 ते 500 भालाईत स्वार होते. या उलट मुकर्रब खानाजवळ 2000 ते 3000 सैन्य होते. म्हणजे खानाजवळ 5 ते 6 पट अधिक सैन्य होते. अशावेळी संभाजीराजे मोगली सैन्यांच्या तावडीत सापडले तेव्हा त्यांच्याजवळ पुरेशी संरक्षण व्यवस्था नव्हती, ही खरी वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर मुकर्रब खान इतका गुपचूप चालून येतो व त्याची खबर महाराजांना लागत नाही, ही गोष्ट मात्र मराठ्यांच्या युद्ध व्यवहाराची कमजोरी आहे, असे कर्नल अभ्यंकरांचा तर्क आपणास मान्य करावे लागेल. संगमेश्वरापर्यंतचा बिकट अरण्याचा प्रदेश ओलांडून मोगल सैन्य येऊ शकेल असा विचारही संभाजीराजांच्या मनात आला नसेल, म्हणून मोजक्या सैन्यानिशी ते तिथे गेले. यावेळी मालोजी घोरपडे, संताजी घोरपडे व खंडोबल्लाळ या तीन स्वामिनिष्ठ व्यक्तींशी पराक्रमी शर्त केली. त्यात मालोजी घोरपडे ठार झाले. संताजी व खंडोबल्लाळ निरूप होऊन रायगडावर परतले. नंतर संभाजी महाराजांना जो भीषण शेवट झाला तो मात्र अंगावर शहारे आणणारा आहे. त्याविषयी येथे तपशील जाणे विस्तार भयावस्तव शक्य नाही. उपलब्ध पुराव्यावरून सध्या एवढाच निष्कर्ष निघतो की संभाजीराजांस मोगलांच्या तावडीतून पकडून देण्याचे काम रामदास गोसावी यांचे रामदासी सहकाऱ्यांनीच केले व संभाजीराजांची हत्या मनुस्मृती संहितेतील तरतुदीनुसारच करण्यात आली. हा एक मोठा विषयच आहे.